बातमी पुण्यातून. पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू आहे. पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होतीये. पुण्यामध्ये आज जिल्हा नियोजन समितीची बैठक होतीये. पुण्यामधील विधान भवनामध्ये ही बैठक सुरू आहे. पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते. या बैठकीमध्ये जिल्हा प्रशासनाकडून एक हजार एक्क्याण्णव कोटी पंचेचाळीस लाखांचा नियोजन समितीचा प्रारूप आराखडा मांडला जातोय. बैठकीला जिल्ह्यामधील मंत्री दत्तात्रय भरणे, चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, खासदार सुप्रिया सुळे, आमदार हे सर्व उपस्थित आहेत. तसेच जिल्हाधिकारी आणि अधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. तर पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू आहे आणि पालकमंत्री पदाचा भार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच अशा पद्धतीची बैठक Ajit Pawar घेत आहेत. बीडमध्ये याआधी बैठक आजच झाली होती जिल्हा नियोजन समितीची आणि बीडमधली बैठक आटोपून आता पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात येते आहे. पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर बीडमध्ये देखील त्यांनी पहिल्यांदाच जाऊन त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात आलेली आहे आणि आता पुण्यामध्ये देखील ते पुण्याचे देखील पालकमंत्री आहेत, त्यामुळे पुण्यामध्ये देखील जिल्हा नियोजन समितीची बैठक त्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. या बैठकीदरम्यान आता कोणकोणत्या सूचना Ajit Pawar यांच्याकडून दिल्या जाणार हे पाहावं लागेल आहे. बीडमध्ये त्यांनी कोणकोणत्या सूचना दिल्यात हे आपण पाहिलेलं आहे आणि आता पुणे जिल्हे पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू आहे. या बैठकीदरम्यान ते कोणकोणत्या सूचना देतील हे देखील पाहावं लागणार आहे. पुण्याच्या विकासासाठी शिवाय पुण्यामध्ये आतापर्यंत होत असलेले गुन्हे, वाहतूक कोंडी या सगळ्या समस्यांबाबत कोणते उपाय योजले जाणार हे देखील पाहावं लागणार आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी सुरू आहे आणि यावेळी पुण्यामधील मंत्री तसेच अधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. पालकमंत्री Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होतीये. पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक पुण्यामध्ये सुरू आहे. या बैठकीअंती आता कोणते निर्णय घेतले जाणार आहेत, कोणत्या सूचना केल्या जाणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, बीडची जिल्हा नियोजन समितीची बैठक आटोपून आता पालकमंत्री Ajit Pawar हे पुण्यामध्ये गेलेले आहेत. त्या ठिकाणी बैठक सुरू आहे. कशा पद्धतीने बैठक सुरू आहे, कधी सुरू झाली, कोणकोणत्या बैठकीला उपस्थित होते आणि कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे?
जवळपास दोन तासांपासून जी आहे ती ही संपूर्ण पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक जी आहे ती पुण्यातील विधानभवनामध्ये पार पडते आणि राज्यातील सगळ्यात मोठी जिल्हा समिती जी कुठली असेल, डी पी डी सी जर कुठली असेल तर ती पुण्याला मानली जाते. आणि आजच्या दिवशी जवळपास अकराशे कोटी रुपयांचा पारा प्रारूप आराखडा जो आहे तो आता काही वेळापूर्वी या संपूर्ण बैठकीच्या माध्यमातून पालकमंत्री आणि विभागीय आयुक्तांनी जो आहे तो मांडलेला पाहायला मिळतो. आणि या संपूर्ण बैठकीला राज्यसभेच्या खासदार असणाऱ्या सुनेत्रा पवार, ज्या की अजित पवारांच्या पत्नी आहेत, त्या पहिल्यांदाच उपस्थित राहिलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
स्वतः बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे देखील या बैठकीला जे आहेत ते उपस्थित आलेले आहेत. त्याचबरोबर इतर देखील अनेक आमदार खासदार जे आहेत ते सगळे या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये ज्या पद्धतीने जी बी एस आजाराचा फैलाव होतोय त्या आजाराच्या संबंधित देखील चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये केली जाते. आणि आरोग्य विषयक चांगल्या सेवा ज्या आहेत त्या जिल्ह्यातील नागरिकांना पुरवण्यासाठी नेमकी काय उपाययोजना या बैठकीच्या माध्यमातून आणि या डी पी डी सीच्या बैठकीतून प्रारूप आराखड्याच्या माध्यमातून काय नेमकं मांडलं जाईल, कारण का या सगळ्याचं महत्त्व असतं की पायाभूत.
जी अगदीच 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 धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.